श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. बघा, जन्माष्टमी येणार आहे आपली आणि जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही वस्तू ज्या असतात त्या आपल्या घरामध्ये आणायच्या असतात. तुमच्या घरात जर नवरा बायकोमध्ये वादविवाद चालू असतील, तुमची मुलं अभ्यास करत नसतील, तसेच तुमच्या घरामध्ये तुम्हाला संतती प्राप्ती होत नसेल, तुमच्या मुला मुलींना संततीचा लाभ घेता येत नसेल किंवा हे सुख मिळत नसेल, तर आपल्या घरामे घरामध्ये आवश्यक अशा वस्तू आपल्याला आणायच्या आहेत. आणि त्या जन्माष्टमीच्या तिथीवर म्हणजे तुम्ही आदल्या दिवशी आणल्या तरी देखील चालेल, पण जन्माष्टमीच्या दिवशी त्या वस्तूंचे आपल्याला पूजन त्या दिवशी करायचं आहे. अशा वस्तू कोणत्या ते तुम्हाला थोडक्यात सांगेल, पण सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आपल्या घरात या वस्तू आल्यानंतर सगळे सुख जे असतात ते मार्गी लागत असतात, हे निश्चितच आहे. सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात जर संतती होत नसेल, मुला मुलींना, सुनेला किंवा मग मुलगीला जर संतती होत नसेल तर त्यांच्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असणं खूप आवश्यक असतं. आता बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येक घरामध्ये असावी. भगवान विष्णूंचं बालस्वरूप हे श्रीकृष्णांचं आहे आणि म्हणून तुम्हाला सांगेल, बाळकृष्णांची मूर्ती आणून त्या दिवशी आपल्याला जन्माष्टमीच्या दिवशी रात्री आपल्याला पाळण्यामध्ये झुलवायची आहे. ज्या घरामध्ये ही pooja vidhi होत असते त्या घरामध्ये नक्कीच बाळकृष्णांसारखे छोटेसे बालक नांदत असते. म्हणून तुम्हाला सांगेल, बाळकृष्णांची मूर्ती तुम्ही आणू शकतात. मग मूर्ती आणताना कशी असावी बरं? बाळकृष्णांची मूर्ती आपण घेत असताना ती पहिल्या दिवशी, आदल्या दिवशी आणली तरी चालेल, पण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला abhishek करून तिची स्थापना आपल्या घरामध्ये करायची आहे आणि पूजा करायची आहे. मूर्ती घेत असताना ती भरीव असावी, पोकळ नसावी, ही काळजी आपण घ्यायची आहे. मूर्ती बाळकृष्णांची मूर्ती आणत असताना त्यांचं लिंग बघावं, लिंग चेक करून मग आपण आणावं घरी. तर अशा पद्धतीने आपल्याला मूर्ती ही आणायची आहे. दुसरी वस्तू म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये जर नवरा बायकोमध्ये वादविवाद होत असेल, आता वादविवाद म्हटलं तर प्रत्येक घरामध्ये थोडे थोडे वादविवाद होत असतात नवरा बायकोचे, पण म्हणजे सकाळी भांडण होतं आणि संध्याकाळी बोलतो त्याला वादविवाद म्हणता येत नाही. तर अति जास्त प्रमाणात भांडण होत असतील, अति टोकाला निर्णय जात असतील आणि दिवस दे दिवसेंदिवस जास्त वादविवाद किंवा मन जुळत नसतील, विचार जुळत नसतील, अशा गोष्टी जर घडत असतील तर तुम्हाला सांगेल, तुमच्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती म्हणजे राधाकृष्णाची मूर्ती तुमच्या घरात तुम्ही आणू शकता किंवा मग एक फोटो जो असतो तो फोटो नक्कीच तुम्ही आणा आणि आपल्या बेडरूममध्ये तो फोटो ठेवायचा आहे बाळकृष्णाचा आणि राधाचा. ठीक आहे, राधाकृष्णाचा जोडीने फोटो आपल्याला बेडरूममध्ये आपल्याला लावायचा आहे किंवा मूर्ती जर आणली तर तुमच्या घरामध्ये तुम्ही बेडरूममध्ये ठेवू शकता किंवा हॉलमध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीने आपण ठेवायचं आहे. तुमच्या घरात जर भांडण होत असतील नवरा बायकोमध्ये तर ही वस्तू नक्कीच तुम्ही आणा. की आपल्या घरामध्ये मोरपीस जे असतात ते आणायचे आहेत. मोरपीस हे श्रीकृष्णांना अतिप्रिय आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि ज्या घरामध्ये मोरपीस असतात त्या घरामध्ये नकारात्मक जी ऊर्जा असते ती वास करत नाही. हे मुलं जर अभ्यास करत नसतील तर जिथे मुलं अभ्यास करत असतात त्या ठिकाणी नक्कीच मोरपीस असतात ते ठेवावे. मोरपीस जे असतात बघा, दोन मोरपीस जर तुम्ही आणले तर ते अशा क्रॉसमध्ये ठेवायचा प्रयत्न करा जिथे ते अभ्यास करत असतात त्या ठिकाणी, आपल्या घरातील आग्नेय कोपरा जो असतो तिथे जर ठेवले तर चांगलंच आहे, पण तिथे तुमची मुलं अभ्यास करत करतात का ते पण बघा आणि त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकतात. किंवा मग आपल्या घरातील आग्नेय कोपऱ्याला सुद्धा तुम्ही हे मोरपीस जे असतात ते ठेवू शकतात किंवा गुच्छ मोरपिसांचा असेल तो ठेवू शकतात. त्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जात असते. तसेच आपल्या घरातील लहान मुलं जे असतात तर मुलांची नजर उतरवण्यासाठी खूप चांगलं म्हणजे मानलं जाईल. आपण कसं मीठ वगैरे घेतो त्याच्याने उतर उतरवत असतो, पण तुम्हाला नजर उतरवण्यासाठी सुद्धा मोरपिसांचा जो गुच्छ असतो किंवा जे मोरपीस असतं त्याचा वापर केला जातो. झाडू पण मिळतो बघा मोरपिसांचा, तो झाडू वापरण्यात येतो. तर या पद्धतीने तुम्ही मोरपिसांचा वापर नजर उतरवण्यासाठी, छोट्या मुलांची नजर उतरवण्यासाठी घेऊ शकतात किंवा मोठ्यांची सुद्धा नजर उतरवू शकतो. तसेच तुम्हाला सांगेल, आपल्या मुलं जे असतात अभ्यास जर करत नसतील तर त्यांच्या जो विषय त्यांना अवघड जात असेल म्हणजे जमत नाही किंवा लक्षात राहत नाही प्रश्नोत्तर, अशा गोष्टी जर त्यांच्यासोबत घडत असतील तर तुम्हाला सांगेल, जो विषय त्यांना अवघड जातो त्या विषयाच्या बुकमध्ये जे नोटबुक असतात किंवा आपले पुस्तकं असतात, साध्या भाषेत जर सांगायचं गेलं तर त्या पुस्तकांमध्ये तुम्ही मोरपीस ठेवायला सांगा. एका पुस्तकांमध्ये एक मोरपीस ठेवलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही मोरपीस ठेवायला सांगा, तरीसुद्धा त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती तुम्हाला बघायला मिळेल आणि नक्कीच त्यांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी सुद्धा मदत होईल. तर या पद्धतीने आपल्याला मोरपिसांचा वापर आपल्या घरामध्ये करू शकतो आणि नजरसुद्धा उतरवू शकतो. आपल्या घरात वाईट बाधा ह्या येत नाही. मोरपीस जर आपण देवघरामध्ये ठेवलं तर आपल्या देवघराला सुद्धा नजर लागत नाही. देवघरामध्ये ठेवल्यानंतर काही दिवसानंतर अशी मान्यता आहे, आपण जेव्हा मंत्रस्तोत्र म्हणत असतो तर ते सिद्ध सुद्धा होत असतात, म्हणजेच त्याच्यात एक पावर येत असते आणि त्याच्याने जर आपण नजर उतरवली किंवा मग आपल्या घरामध्ये वाईट बाधा ज्या येत असतात त्याला रोखण्याची पावर जी असते, त्याला थांबवण्याची पावर या मोरपिसांमध्ये येत असते. म्हणून तुम्ही या वस्तू ज्या असतात त्या दिवशी नक्कीच आणाव्यात. तसंच पुढचं मी तुम्हाला सांगेल, जर तुमच्या घरात palana नसेल तर नक्कीच तुम्ही palana त्या दिवशी घेऊ शकतात, म्हणजे त्या दिवशी आपल्याला कामातही येईल palana जो असतो तो. आणि अशा पद्धतीने palana सुद्धा तुम्ही आणू शकता. palana जर तुमच्या घरात नसेल तर मात्र नक्कीच तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला palana नसेल किंवा आणायचा नसेल किंवा घेतला नसेल पण मात्र बाळकृष्णांना हलवायचं म्हणजे झुलवायचं आहे त्या दिवशी पाळण्यात, तर तुम्हाला सांगेल एक सोपी आयडिया, आपल्या घरामध्ये हातरुमाल असतो, तो हातरुमालच्या मध्ये आपण बाळकृष्णांना झोपवायचं ना अशा पद्धतीने आपण झुलवायचं आहे. पण हे नक्कीच सांगेल मी तुम्हाला की त्या दिवशी नक्कीच आपल्या घरामध्ये palana हलायला पाहिजे. ज्या घरामध्ये जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णांचा palana हलला जातो त्या घरामध्ये क कधीच आपल्या मुला मुलींना संततीचा जो प्रॉब्लेम येतो किंवा अडथळे येत असतात संतती होण्यासाठी, तो अडथळा कधीच येत नाही अशी मान्यता आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, जर palana नसेल तुमच्या घरात, palana घ्या, जर नसेल तर नक्कीच घ्या, पण जर घ्यायचा नसेल तर तुम्ही हातरुमाल वगैरे कशाचा तरी वापर करा आणि तिथे मात्र बाळकृष्णांना झुलवायचं आहे. तर अशा पद्धतीने या वस्तू ज्या आहेत त्या आवश्यक आहेत, त्या नक्कीच त्या दिवशी आणू शकतात किंवा आदल्या दिवशी आणा आणि त्या दिवशी आपण पूजेला ठेवू शकतो. तर चला मग सांगितलेल्या वस्तू नक्कीच ज्या नसतील त्या वस्तू तुम्ही आणाल अशी अपेक्षा करते आणि फक्त व्यवस्थित बघून आपल्याला वस्तू आणायच्या तेवढं सांगेल. चला मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.